स्वागत आहे मित्रांनो, घे भरारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर थेट नळ स्टॉप मेट्रो स्टेशन. आज आम्ही चाललेलो आहे ॲपल स्टोअरला फॉर the second time. पण यावेळेस रिझन जे आहे ते वेगळं असणार आहे, जे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच कळणार आहे. तर ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. इथून मला प्रतीक जो आहे माझा मित्र तो पिक करणार आहे आणि इथून आम्ही बाईकवरती जो आहे तो पूर्ण प्रवास करणार आहोत. चलो आता मी त्याची थोडीशी वाट बघतो, कारण की तो बाय रोड येत आहे आणि मी मेट्रोमध्ये मस्त हवा we have meet. आणि आता पूर्ण दिवस ओ भाई थांब थांब, अरे हे बघ,
केलं का?
हा गेला आता टेम्पल रन, सबवे सर्फ सगळं. तो आहे एक अँग्री बर्ड्स.
हा. हो.
माझ्या एका मित्राला पण घ्यायचा होता, पण तो म्हणला याचा कलर चाललाय म्हणून घ्यायचा नाही. म्हणलं सरळ सरळ सांग घ्यायचा नाही, तुझी बदनामी करू नको म्हणलं. नवीन फोन आहे तो. घ्यायचा आहे का प्रत्येक? बाकी तुला फोन आता
माझा माझा फोन वापस घ्यायचा आहे 13.
आपण त्यासाठी आलोय का फक्त? ये तो बस देखने के लिए ना. Let's see camera test of iPhone 17.
हम्म. त्या आयफोन मधलं सगळं वाचू शकतो आपण.
ती माझी दुसरी वेळ आहे, पण अजूनही मी काही आयफोन घेतला नाही, फक्त इथं ट्राय करायलाच आलेलो आहे. होईल का माझ्याच्याने आयफोन घेणं कधी कधी?
पोर्ट्रेट व्ह्यू मध्ये, सेल्फी मध्ये पोर्ट्रेट व्ह्यू आहे.
अरे
बढिया. ऑरेंज.
तो एअर पण आहे ना तिकडे, बघ ना ते तिकडे ना, नाही नाही ते त्या ठिकाणी. आकाश अंबानी यूज करतोय सध्या एअरच.
बढिया. अच्छा.
फास्ट आहे ना? बॅक साईड बघ, एकदम कटच आहे डायरेक्ट.
बढिया. याचा कॅमेरा एकच दिसतो याच्यात.
एकच कॅमेरा आहे, एक नंबर नाही. <laughs> जोरदार ना?
ट्राय करतो पण तिकडची.
हे बेस्ट आहे सगळ्यात. त्यात काय याच्या आधी ऐकले का असे कुठं? एवढं भारी,
काहीच ऐकत नाही, मला बाहेर काढावं लागलं तुझं ऐकायला.
एक नंबर आहे ना?
होय जा.
दिसणार नाही, स्क्रोल बार पण नाही, तरी पण आता मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवणार आहे because of gestures, as you can see.
कर scroll.
See this,
Nice.
this is Apple at its peak.
Next level. Here you can see there is no mouse, only this pad. And with the help of this pad, you can scroll it down and up with your two fingers. Up and down. I hope you are able to see this. Just zoom like this. We are zooming the picture. Using the gesture of my hand. It's close and zoom out, zoom in. You can do this. Then double click. मस्त या माऊस पॅडची गरज नाही, कशाचीच गरज नाही.
काहीच नाही, काहीच नाही, बस.
चार्जिंग करा बापा, इथे charging port C type. I guess Apple switch to C type now.
Yes. घे तू, घे, मी घेतो. कोणती घ्यायची तुला?
मला पुढची तुला मागचे चालेल ना?
चालेल चालेल, पण माझी हाईट जास्त आहे, मला पुढचीच बरी.
ठीक आहे, देत जाईल तुला मी कधी मध्ये. हे वाढदिवस देऊ का तुझ्या?
चालेल, पण आत्ता तुझा वाढदिवस झाला, तुला केक करू का गिफ्ट लगेच?
वेटिंग आहे का विचारू त्यांना आधी.
हो का लगेच की द्यायला तुम्ही इथूनच. फायनली आता आमचा फोन आलेला आहे. काय ID card झालंय, करा फ्लेक्स आज.
इसको चार्ज कर दिया होगा ना?
How it feels
Yeah, it feel very much relax now, क्योंकि सगळ्यात फास्ट आणि कमी वेळेत जशाला तसं iPhone आपल्याला रिप्लेस करून दिलेलं आहे.
दाखवा आपल्या सगळ्या फॉलोअर्सला.
बघू शकता तुम्ही, आधीचं पण मी दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये की पूर्ण हा पार्ट वर आलेला होता आणि जशाला तशी बॅटरी रिप्लेस करून दिली. आणि मॅक्सिमम कॅपॅसिटी सांगायची गोष्ट म्हणजे की माझी आधी 56% चार्जिंगमध्ये जर मोबाईल माझा 8 तास चालत असेल तर तो 4 तास चालत होता.
हा
तर आता हा 100%मध्ये आता 8 तास तरी चालेल अशी अपेक्षा.
आणि म्हणजे किती रुपये लागले आहेत फ्रीमध्ये, पूर्ण फ्रीमध्ये झालंय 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 पूर्ण.
आधीचं रेकॉर्ड झालं की नाही? अच्छा, होऊ दे ना मग, जाऊ दे.
हे पण रेकॉर्ड होते.
आणि सिरियसली मला खूपच सर्व्हिस जास्त आवडली आणि मी thank you म्हणतो गिरीशला, कारण की मी लोकल आधी युनिकॉर्न स्टोअरला जाण्याचा प्लॅन केला होता, बट गिरीश म्हणला की तू ॲपल स्टोअरला जाऊया आणि तिथं तुला सर्व्हिस पण चांगली भेटेल.
My pleasure, my pleasure.
आणि ही युनिकॉर्नवाले I guess third party असे आहेत आणि त्यांचे लोकल सारखंच काम असतं. But Apple store Koregaon Park really is amazing आणि तुम्ही खरंच व्हिजिट करा.
But overall experience
I guess 3 तास काहीतरी घेतले असेल आपल्याला, 3, 3, 3.5 तासात आम्हाला मोबाईल रेडी करून दिलेला आहे.
आपण 12
आणि अजून 90 दिवसाची हां अजून वॉरंटी पण दिली की तुम्हाला काही पण डिस्कम्फर्ट जर फील झाला तर तुम्ही 90 दिवसात परत येऊ शकता.
free replacement warranty. Okay, thank you, thank you Pratik.
So thank you so much Apple. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की गिरीश, हा आपला जो फोन होता तो आउट ऑफ वॉरंटी होता.
हा,
2022ला आपण परचेस केला आणि एकच वर्ष त्याची वॉरंटी होती. सो 2025मध्ये सुद्धा ॲपलनं दिलेली आहे.
ही सर्व्हिस तुला दिलेली आहे without charging any single rupee.
So thank you Apple.
वाटत नाही 13 आहे पण हा.
मस्त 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 मस्त. पैसा घेतात ते खरंच त्याच्यासाठी होतं.
क्या
दुसऱ्यांनी एका वर्षानंतर दारात उभं केलं नसतं दुसरा कुठला जर सर्व्हिस होता, पण बॅटरीचा इश्यू असल्यामुळे कस्टमरच्या सेफ्टीसाठी ॲपलनं आपल्याला रिप्लेस करून दिला आहे. आणि तुम्हाला पण येऊ शकतो. मी व्ह्युअर्सला सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे iPhone 13 आहे त्यांना हा इश्यू येऊ शकतो. सो तुम्ही कधीच वाट न बघता जर डिस्प्ले तुमचा थोडासा वर आला आहे तर लगेच सर्व्हिस सेंटरला या. आणि माझी तर अशी विनंती राहील की तुम्ही कोरेगाव पार्कमध्येच या, इकडे तिकडे युनिकॉर्न स्टोअरला नका जाऊ.
ऑफिशियल स्टोअर
आपल्या मोबाईलच्या क्वालिटीसोबत नका करू.
कॉम्प्रोमाइज करू नका, कारण की आपला फोन ऑलमोस्ट 40,000च्या वरतीचाच आहे प्रत्येक फोन ॲपलचा.
आहे वापरून सुद्धा. Best best deal.
Ultra satisfied <laughs> with this service by Apple.
Yes yes yes, thank you Girish, thank you once again.
No, my pleasure bro, my pleasure. Thank you guy.
चलो.